आज रविवार सुट्टीचा दिवस असल्यामुळे अनेक मंडळांकडून आपल्या गणरायाचं आगमन करण्यास सुरुवात झालेली आहे. मुंबईच्या परळ परिसरामध्ये असलेल्या चित्रशाळेमधून गणरायाच्या भल्या मोठ्या मूर्ती आता मंडपाकडे निघालेल्या आहेत आणि याच आगमनावेळी मोठं वातावरण निर्मिती आणि उत्साह हे आपल्याला संपूर्ण लालबाग परळ परिसरामध्ये पाहायला मिळतंय. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी, आपण पाहूयात.
गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे आणि आता सगळ्या गणेशोत्सव मंडळाची आपल्या लाडक्या बाप्पाला मंडपामध्ये पंडालमध्ये नेण्याची लगबग सुरू झालेली आहे. आपण बघतोय आज रविवारचा दिवस आहे आणि रविवारी बऱ्याच लोकांना सुट्टी असते आणि त्यामुळं आपल्या गणपती जो आहे आपल्या पंडालमध्ये नेऊन त्याची आकर्षक अशी जी सजावट आहे ती करण्यासाठी वेळ मिळावा यासाठी आज मोठ्या संख्येनं गणेश मूर्ती ज्या आहे त्या चित्रशाळेतनं मंडपाच्या दिशेने निघालेल्या आहे. आपण बघतोय शुक्लाजी स्ट्रीटचा महाराजा हा आता परळच्या रेल्वे वर्कशॉप परिसरामधनं निघालेला आहे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी या गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते पदाधिकारी सहभागी झालेले आहे. एक उत्साहाचं वातावरण आपल्याला बघायला मिळते. आपण बघतोय की लॉकडाऊन नंतर गणेशोत्सवाचं थोडं स्वरूप बदललं होतं, मात्र आता गणेशोत्सवाच्या भल्या मोठ्या उंचच उंच मूर्ती या मंडपात नेण्याची लगबग सुरू आहे. ज्या प्रकारचा उत्साह गणेशोत्सवामध्ये संपूर्ण 10 दिवस आणि विशेषतः विसर्जन मिरवणुकीच्या वेळी असतो, तशाच प्रकारचा काहीसा उत्साह मुंबईच्या लालबाग परळ या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. आपण बघतोय की मंडळाचे शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी आहेत आणि आपल्या लाडक्या बाप्पाला ते आता मंडपात घेऊन जातील, पंडालमध्ये त्यांची स्थापना करतील, त्यानंतर त्याचे मखर असतील, इतर जे आकर्षक अशी त्याची सजावट असेल ही केली जाईल आणि गणेश स्थापनेच्या दिवशी अर्थातच 27 ऑगस्ट रोजी या लाडक्या बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना केली जाणार. कॅमेरा पर्सन अरविंद मोरेसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, मुंबई.